नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण वाळवणाच्या रेसिपीमधील एक रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण सोप्या पद्धतीने व झटपट होणारे साबुदाणा व बटाट्याचे पळी पापड करणार आहोत. पापड करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा भिजत घालावा लागणार आहे. त्यासाठी इथे 1 कप म्हणजे जवळपास 250 ग्रॅम साबुदाणा एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. खिचडीसाठी जो आपण मोठ्या आकाराचा साबुदाणा वापरतो तो इथे साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतल्यानंतर इथे एका दुसऱ्या पातेल्यामध्ये साबुदाणा भिजत घालण्यासाठी आपल्याला पाणी गरम करावं लागणार आहे. त्यासाठी इथे ज्या भांड्याने आपण 1 कप साबुदाणा घेतलेला होता त्याच भांड्याने इथे 3 कप पाणी गरम करायला ठेवून देऊया. हे पाणी आपल्याला नुसतंच गरम करायचं नाही, तर चांगली उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर हे सर्वच्या सर्व पाणी या साबुदाण्यामध्ये घालून घेऊया. हा साबुदाणा आपल्याला 7 ते 8 तासांसाठी म्हणजे एका रात्रीसाठी भिजत ठेवायचा आहे. 7 ते 8 तासानंतर म्हणजे सकाळी सकाळी पापड करून घ्यायचे आहे. त्यासाठी हा साबुदाणा असा एका चमच्याच्या साहाय्याने चांगला मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला साबुदाणा चांगला भिजला गेलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामधून वाटून घ्यायचा आहे. यातील निम्मा साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया व वाटून घेऊया. हा वाटलेला साबुदाणा पुरण वाटायची जी चाळण असते त्या चाळणीवरती ओतून असा गाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साबुदाणा गाळून घेतल्यामुळे आपल्याला हवं असणारे एकदम स्मूथ असं बॅटर तयार होईल व त्यामुळेच आपले पापडही एकदम छान असे तयार होतील. तर अशा प्रकारे सर्वच्या सर्व इथे आपला साबुदाणा गाळून झालेला आहे. आता हा राहिलेला चोथा चाळणीमधून काढून घेऊया. साबुदाणा गाळून घ्यायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही. पापडांसाठी आपल्याला बटाटे लागणार आहे. त्यासाठी इथे जवळपास अर्धा किलो बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. ते बटाटेही असे चाळणीवरती ठेवून स्मॅश करून घेऊया. तर इथे सर्वच्या सर्व बटाटे स्मॅश करून झालेले आहेत. बटाटेही अशा प्रकारे वाटायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. इथे आपण पाव किलो साबुदाण्यासाठी जवळपास अर्धा किलो बटाटे वापरलेले आहेत. बटाट्याचा व साबुदाण्याचा अंदाज इकडे तिकडे झाला तरीही चालू शकते. फक्त पापड करताना यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचं आहे, तसेच पाणी एकदम मोजून घालायचं आहे. तर इथे आपली साबुदाण्या व बटाट्याची एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. हे दोन्ही पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. साबुदाणा व बटाटा चांगला मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला उकळून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. त्यासाठी ते भांड्यामध्ये 2 कप पाणी उकळून घेऊया. एवढंच फक्त लक्षात ठेवा की या पापडांसाठी आपल्याला अजिबातही थंड पाणी वापरायचं नाही, उकळतं पाणीच वापरायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत या मिश्रणामध्ये चवीपुरतं मीठ व थोडीशी लाल सुकी मिरची वाटून घेतलेली आहे ती घालून घेऊया. इथे तुम्ही लाल मिरचीऐवजी हिरवी मिरचीही वापरू शकता. मिरची व मीठ चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये लागेल असं उकळतं पाणी घालून घेऊया. आपल्याला हे पाणी एकदम एकसाथ न ओतता लागेल असं ओतून घ्यायचं आहे व यातील गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. हे पापड नुसत्या मिठाचे जरी केले तरी खूप खायला छान लागतात. इथे 2 कप पाणी घालून घेतलेलं आहे व हे बॅटर कसं झालं आहे ते चेक करूया. तर हे बॅटर एका ताटलीवरती ओतून घेऊया. तर हे बॅटर ताटलीवरती ओतल्यानंतर एकदम पाण्यासारखं पसरत नाही, म्हणजेच हे बॅटर अगदी पापडांसाठी योग्य आहे असे समजावे. आता पापड घालायला घेऊया. पापड कागदाला अजिबातही चिकटू नयेत यासाठी इथे एका छोट्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 ते 3 थेंब तेल घालून घेऊया. पाणी व तेल मिक्स केल्यानंतर इथे एक प्लास्टिकचा कागद अंतरला आहे, त्यावरती हे पाणी शिंपडून घेऊया व एका कॉटनच्या कापडाने सर्व पाणी चांगलं पुसून घेऊया. म्हणजेच पापडांना तेलकट असा वास येणार नाही व पापड कागदाला चिकटणारही नाहीत. पापड घालण्यासाठी एका पळीमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन असं कागदावरती ओतून त्याला गोलाकार असा आकार देऊन घेऊया. हे मिश्रण खूप घट्टसर असं जरी वाटत असले तरीही पापड सुकल्यानंतर पापड एकदम पातळ असे तयार होतात. तर इथे आपले सर्व पापड घालून झालेले आहेत व जवळपास 60 पापड इथे या मिश्रणापासून बनलेले आहेत. 5 ते 6 तासांनंतर पापड थोडेसे सुकल्यानंतर हे पापड उलटून घ्यायचे आहेत व दुसऱ्या बाजूनेही चांगले सुकवून घ्यायचे आहेत. हे पापड सुकण्यासाठी 2 दिवस लागले होते व इथे आपले सर्व पापड चांगले सुकलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले पापड एकदम छान असे तयार झालेले आहेत व ते अजिबातही तुटलेले नाहीत. आता यातील थोडेसे पापड तळून पाहूयात. पापड तळण्यासाठी तेलही एकदम कडकडीत गरम हवं आहे. तेल जर कमी गरम झालेलं असेल तर पापड चांगले फुलणार नाही, तसेच ते कडकही होतील. तसेच हे पापड आपल्याला हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपण 7 ते 8 पापड तळून घेतलेले आहेत. यातील एक पापड आपण तोडून पाहूया. तर हे सर्वच्या सर्व पापड एकदम खमंग व खुसखुशीत असे झालेले आहेत. तर असेच हे खुसखुशीत पापड बनवण्यासाठी फक्त दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की या पापडांसाठी आपल्याला गरम पाण्याचा म्हणजे उकळीच्या पाण्याचा वापर करायचा आहे, तसेच पाणीही मोजून घ्यायचे आहे. तर तुमचे पापड अजिबातही बिघडणार नाहीत व तुम्ही हे पापड अगदी पहिल्यांदा जरी केले तरी ते अजिबातही फसणार नाहीत.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.